नमस्कार. पु.ना.गाडगीळ आणि सन्समध्ये laxmi road येथे मी सतीश कुबेर laxmi road एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी यायला दुकानामध्ये यायला सुरुवात केली. मी गेले सेहेचाळीस वर्ष त्या दुकानामध्ये आहे. ग्राहकांचा जो काही प्रेम, त्यांचा जो आग्रह, या खातर आम्ही laxmi roadवर आत्ता हे दालन चालू केलेलं आहे. पण खाली अंगठीचा काउंटर ठेवलेला आहे, वर सगळे सोन्याचा काउंटर आहे, त्याच्या वरच्या मजल्यावर चांदी आणि डायमंड असं प्रशस्त दालन आहे. Reva diamonds by P N G and Sons हा एक आम्ही आत्ता एक ब्रँड आम्ही एक चालू केलेला आहे. रेवा डायमंड्समधली एक्सक्लुझिव्ह काही कलेक्शन जर काही बघायची असतील तर laxmi roadच्या दालनाला भेट द्याल तर आम्हाला सर्वांना आनंद वाटेल. मला सर्व जुनी गिऱ्हाईकं आता भेटायला लागलेली आहेत, त्याचाच मला आनंद आहे. गिऱ्हाईक येऊन मला सांगतं की तू अरे माझी ऑर्डर घेतली होतीस, आता माझ्या लेकीचे दागिने मी करायला आलेली आहे. आमच्याकडं सर्व प्रकारच्या दागिन्यांची व्हरायटी असल्यामुळे आम्ही कुठल्याही ग्राहकाला विनमुख पाठवतच नाही. जुनी मंडळी तर आमच्या प्रेमात आहेच आहेत, नवीन मंडळींनी सुद्धा आमच्याकडे येऊन आमचं दालन एकदा बघावं, ते निश्चितच आमच्या दागिन्यांच्या आणि आमच्या पु.ना.गाडगीळ आणि सन्सच्या प्रेमामध्ये पडणार याचा मला विश्वास आहे.